शेतकरी मित्रांनो नमस्ते. हा जो आपण प्लॉट आता सध्या पाहतोय मित्रांनो, हा आता 65 दिवस पूर्ण झालेत इतरले मारून. मित्रांनो 100% झाडाला पूर्णपणे असा हा नरकळीचा भार 2 वेळा निघाला होता. आज आपण पाहू शकतो मित्रांनो, तरीही आता पाठीमागून मादीकळी निघून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या प्लॉटला सेटिंग चांगल्या प्रकारे झालेला आहे. मित्रांनो या अवस्थेमध्ये या प्लॉटला कुजवा येऊ नये, टीक येऊ नये यासाठी आपण या अवस्थेमध्ये प्रति लिटर पाण्यासाठी स्कोर अर्धा मिली आणि कवच 1 ग्रॅम आणि त्याच्यासोबत आपण एक कीटकनाशक टाकू शकता मित्रांनो, की जेणेकरून ते आपल्याला मधमाशीला हानिकारक नसावं याची काळजी घेऊन आपण या प्लॉटला फवारणी घेऊ शकतो. आणि दुसरी फवारणी मित्रांनो, ह्या अवस्थेमध्ये ढगाळ वातावरण आहे, त्यासाठी मित्रांनो आपण या प्लॉटला प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम रॅनकॉल आणि सोडोफोर्स 1 ग्रॅम अशी एक फवारणी आपण या ठिकाणी या प्लॉटला घेऊ शकतो, जेणेकरून पुढे जाऊन कोणत्याही प्रकारचे डाग, खरटा, डांबऱ्या, कुजवा, PakaliKooj या प्लॉटला येणार नाही. याच्यासाठी हे 2 फवारण्या 5 ते 6 दिवसाच्या अंतराने घेणे गरजेचे आहे. Thank you.